पाहुणे नमस्ते, भाऊ नमस्ते, नमस्ते, राम राम राम.
नमस्कार.
गणेश भाऊ नमस्ते. तुम्ही बऱ्याच दिवसापासून हरभरा करता. हरभरा पिकामध्ये एक प्रगतशील शेतकरी म्हणून तुमची अशी ओळख आहे.
बर.
तर हरभरा पिकामध्ये महत्त्वाची जी समस्या आहे ती कुठली समस्या आहे?
मर रोग जास्त.
बरं, मर ह्या रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही काही उपाययोजना केल्या पाहिजे?
फक्त बुरशीनाशक मारले, कीटकनाशक मारले, पण काही फरक एवढा जाणवला नाही.
बरं,
आता काही
हरभरा पिकामध्ये महत्त्वाची समस्या येते ती म्हणजे मर रोग. आणि मर ही रोग दोन टप्प्यामध्ये हरभरा पिकामध्ये प्रकर्षाने पाहावयास मिळते. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस हरभरा पेरल्यानंतर पहिल्या टप्प्यात येणारी मर 1 दिवसापासून ते 25 दिवस, म्हणजे पेरणीपासून 25 ते 30 दिवसाच्या आत जी रोग येते, जी मर येते ती एक मर, आणि हरभरा फुलकळीच्या पुढे निघाल्यानंतर ह्या अशा दोन टप्प्यामध्ये हरभरा पिकाला मर हा रोग येत असतो.
त्याच्यानंतर.
मग पहिल्या टप्प्यामध्ये जी मर रोग येतो त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला करायचे आहे योग्य वाणाची निवड. आता तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे इनोवेज 81 नंबर, आणि भाऊंनी जो घेतला आहे बूस्टरचा जॅकी आणि इनोवेज 81 हे दोन वाण यांनी घेतले, आणि यांनी पण घेतला आहे जॅकी.
अच्छा, बर.
म्हणजे योग्य वाणाची निवड. आणि 2 नंबरचा विषय येतो, दुसरा विषय येतो निवडलेल्या बियाण्याला बीज प्रक्रिया. या बीज प्रक्रियेमध्ये आपण घेत आहोत PCT 410 का ज्यामध्ये दोन प्रकारचे बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक येतं, हे घ्यायचं आहे आणि त्याच्या जोडीला आपल्याला वापरायचं आहे जर्मिनेटर. याचा फायदा एक होणार आहे, जमिनीत असणाऱ्या हानिकारक बुरशी, हानिकारक किडी, तसेच हरभरा बियाण्यावरती असणाऱ्या सुप्त अवस्थेतील हानिकारक बुरशी आणि हानिकारक किडी याच्या नियंत्रणासाठी हे PCT हे औषध काम करणार आहे.
बुरशी.
तसेच बियाण्याचा एकसारखा उगवण व्हावी, बियाण्याला पांढरी मुळी किंवा मुळी लवकर फुटावी, एकसारखी वाढ व्हावी प्राथमिक अवस्थेतली, यासाठी आपण घेतलेला आहे हे बीजांकुर.
जर्मिनेटर
तदनंतरचा विषय येतो हरभरा किती अंतरावर पेरल्यानंतर आपण अधिक उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो.
शक्यतो 18 ते 21 इंच,
इथून मागे तुम्ही किती अंतरावर हरभरा करत होते?
11 इंचावर.
11 इंचावर. तुम्ही किती अंतरावर करत होते? 12 इंचावरती कर. तुमची काय सूचना राहील, किती अंतरावरती हरभरा केला पाहिजे?
मी तर वैयक्तिक माझं मत आहे का 21 इंच केलं तर त्याचा फुटवा, हवा खेळती राहते, प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया चांगली चालते ना, आपल्याला सुद्धा मशागत करायला टेन्शन राहत नाही.
तुम्ही किती अंतरावर करता?
21 इंचावर.
21 इंचावरती करता.
म्हणजे फुलकळी जास्त लागते त्याला.
यांचं म्हणणं आहे 21 ते 22 इंचावरती हरभरा करावा. भाऊ 12 इंचावरती करता, यांची इच्छा 22 इंचावरती हरभरा करावा, माझी इच्छा 18 इंचावरती हरभरा करावा. तुम्ही हरभरा किती इंचावर करता? 12 इंचावरती. गणेश भाऊ आपला किती इंचावर असतो? आता तुमच्याकडे तर पेरणीचे 2-3 साधनं उपलब्ध आहे.
12 इंच.
12 इंचावर. आता इथं 3 प्रकारचे मतांतर बनलेले आहे.
उत्पादन मिळवत असताना एकरी झाडाची संख्या सुद्धा टिकवणं गरजेचं असतं.
बरोबर
जर आपण 18 इंचावरती जर हरभरा बियाण्याची जर पेरणी केली, ते यंत्र ॲडजस्ट करता येतं.
करता येतं.
18 इंचावरती जर हरभरा बियाण्याची जर पेरणी केली आणि जर एकरी 20 किलो ते 22 किलोच्या दरम्यान जर बियाणं पडलं तर आपली एकरी झाडाची संख्या टिकेल आणि अधिक उत्पादनाकडे आपल्याला वाटचाल करता येईल.
हा, बरोबर.
यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय येतो का जुने लोक सांगतात किंवा तुम्ही आल्याबरोबर मला बोलले का आम्ही 30-30 40-40 किलो बियाणं एकरी टाकत होतो का, तर याच्यामध्ये 10-20% मर झरपळ ह्या गोष्टी झाल्या तरी निदान एकरी जेवढी झाडाची संख्या मिळायला पाहिजे किंवा मेंटेन राहायला पाहिजे तेवढी राहते.
टाकायचं मग होणार, संख्या मेंटेन राहू शकते. बरोबर.
परंतु मर हा रोग आल्यानंतर तो डोके डोके बसवतो, म्हणजे हरभरा दाट पातळ दाट पातळ होण्याची शक्यता.
हां, दाट पातळ करतो
मग आपण मर येऊच नाही याच्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबाबत गांभीर्याने राहायला पाहिजे. त्यात आहे पहिली गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया आणि दुसरा येतो विषय फुलोऱ्यामध्ये किंवा फुलोऱ्याच्या आसपास हरभरा असताना पूर्ण जलद आंतरप्रवाही जी बुरशीनाशकं येतात त्याच्या 1 किंवा 2 फवारण्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे.
ते केल्याच पाहिजे.
18 इंचावरती हरभरा पेरत असताना 20 ते 22 किलो बियाणं योग्य जातीची निवड करून आपल्याला या ठिकाणी पेरायचं आहे. आणि महत्त्वाचं, ज्यावेळेस अधिक दर्जेदार किंवा अधिक उत्पादन घेणाऱ्या वाणाची निवड आपण ज्यावेळेस करतो का ज्यामध्ये इनोवेज 81 नंबर असेल किंवा MG 135 असेल किंवा जॅकी असेल तर त्या पटीत त्याला खायला सुद्धा द्यावं लागणार आहे.
पाहिजे. बरोबर.
तर मग यामध्ये आपण शिफारस करतो एकरी 75 किलो 12-32-16 किंवा 14-35-14 ह्या खताची आणि त्याच्या जोडीला ZSB म्हणजे झिंक सोलेबल बॅक्टेरिया आपण 25 किलो वापरतो.
बरं.
जोडीला याच्याऐवजी सल्फर जरी आपण बेंटोनेट सल्फर हे जर 20 किलो वापरलं तरीसुद्धा आपल्याला अधिक उत्पादन घेता येईल.
चालतं, भेटू शकतो.
पाण्याचं नियोजन, हरभरा पिकाला जसं बियाण्याची निवड, निवडलेल्या बियाण्याला बीज प्रक्रिया, लागवडीचं योग्य अंतर, रानाची निवड. आता रानाची निवड करत असताना हलक्या रानामध्ये शक्यतो हरभरा करू नये, तो 6-7 क्विंटलच्या वर जात नाही.
नाही करू
आणि चोपणयुक्त क्षारयुक्त जर जमीन असेल तर अशा जमिनीत सुद्धा शक्यतो हरभरा करू नये.
नाही करायचं. बरोबर.
त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापनाचा जो विषय येतो, फुलकळी कुठे मुठे दिसण्याच्या आतच आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे.
हां, पाणी दिलं पाहिजे, लास्ट पाणी. बरोबर.
जर फुलकळीत जर आपण जर हरभऱ्याला पाणी दिलं तर फुलं गळतात किंवा त्याचं बाबर होणे हा शब्दप्रयोग.
त्याची बाबर होणार, बाबर बाबर होत.
बाबर म्हणजे त्या घाट्यामध्ये एक तर ते वाढून जातात, त्याला फुलं लागत नाही, किंवा ते घाटे पोकळ राहतात, त्याचे फटाके होतात, फक्त आतमध्ये त्याच्यात दाणे भरल्या जात नाही.
हां, फुलगळ होणे. पोचत राहत, दान भर जात नाही. बरोबर.
ह्या समस्या येतात. तर शेतकरी मित्रांनो, ह्या सर्व प्रगतशील शेतकऱ्यांबरोबर आपण हा छोटासा हरभऱ्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. यामधून तुम्हाला माहिती मिळाली हरभऱ्याचा अधिक दर्जेदार उत्पादन देणाऱ्या वाणाची, त्याची बीज प्रक्रिया, त्याचं खत व्यवस्थापन आणि लागवडीचं योग्य अंतर. धन्यवाद.